येथे सुरू असलेल्या मराठा आमरण उपोषणाला वसमत येथे आज दुसऱ्या दिवशीही उपविभागीय कार्यालयासमोर उपोषणच सुरू. मुंबई येथे सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी वसमत येथे आज दुसऱ्या दिवशीही उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू होते. मराठा समाजाला आरक्षणासाठी वसमत येथील माजी नगरसेवक रविकिरण वाघमारे यांनी एकोणतीस ऑगस्ट वसमत या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली. त्या ठिकाणी अनेकांनी पाठिंबा दर्शवला आहे. उपोषणाचा दुसरा दिवस असून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आझाद मैदान मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या उपोषणास जाहीर पाठिंबा देत वसमत येथील उपजिल्हाधिकारी कार्यालय वसमत येथे कालपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोष उपोषणास्थळी अनेक समाज बांधवांनी पाठिंबा देत मोठ्या संख्येने उद्या तीस ऑगस्ट रोजी या ठिकाणी त्यांच्या उपोषणास जाहीर पाठिंबा देणार असून आज रोजी साईनाथ भाऊ पतंगे, संजय दादा भोसले पाटील पत्रकार, रामूभैया चव्हाण, अक्षय भोसले, श्याम काका कुरणकर व श्री श्रीहरी अंभोरे पाटील, राजू छापके, मच्छिंद्र सोळंके अशा प्रकारे अनेक बांधवांनी पाठिंबा दर्शवला आहे. अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील.
दुसरा.